shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासातील अश्विन महिन्याच्या शुद्ध पक्षात साजरा होणारा शारदीय नवरात्रोत्सव यंदा बावीस सप्टेंबरपासून सुरू झाला आहे. प्रतिपदा ते नवमी अशा नऊ दिवसात आदिमायेच्या नऊ स्वरूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. सोमवारपासून नवरात्र सुरू झाल्यानंतर मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी नवरात्राची दुसरी माळ असून ही माळ दुर्गेच्या द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. तिच्या उजव्या हातामध्ये जपमाळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. हजारो वर्षाच्या कठोर तपामुळे दुर्गेच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव मिळाले. देवीच्या या तपश्चर्येमुळे महादेव प्रसन्न झाले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने भक्ताला भक्ती, सिद्धी, ज्ञान, वैराग्य, संयम, त्याग आणि धैर्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले जाते. तर देवीच्या दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी रूपाचं पूजन तसंच घरामध्ये काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवशी करण्याचा अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला तुम्ही घट बसवत असाल किंवा नसाल तरी देखील इथे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. हे नाणं ठेवल्याने घरामध्ये पैसा, संपत्ती, सुख काहीच कमी पडणार नाही. आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल, आर्थिक अडचणी संपतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, एक रुपयाचं नाणं तुम्हाला कुठे ठेवायचं आहे, नंतर त्या नाण्याचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याच्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीच्या स्वरूपाचं पूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला नित्यकर्म आटोपल्यानंतर ब्रह्मचारिणी देवीचे षोडशोपचार पूजन करायचं आहे. या दिवशी म्हणजेच दुसऱ्या माळेला देवीला दूध अथवा दुधापासून तयार केलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. तसेच ब्रह्मचारिणी म्हणजेच नवरात्रीची दुसरी माळ जी आहे ती दुर्वा किंवा झेंडूच्या फुल फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. तसंच केळीचा नैवेद्यही या दिवशी विशेष मानला जातो. त्यानंतर आपण दिवसभरामध्ये हा उपाय जो आहे तो कधीही करू शकतो. तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण त्या वेळेमध्ये आपण कोणतेही उपाय किंवा सेवा उपासना करत नाही. तर या उपायासाठी आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आता हे एक रुपयाचं नाणं घेतल्यानंतर बघा, एक रुपयाचं नाणं नसेल तर पाच रुपयाचं किंवा तुमच्याकडे जे नाणं अवेलेबल आहे ते घ्यायचं, कारण नाणं जे आहे ते लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. म्हणूनच आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या नाण्याचा उपाय जो आहे तो दुसऱ्या माळेला करायचा आहे.
एक रुपयाचं नाणं घेतल्यानंतरनं तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण बघा या नाण्याला अनेक लोकांचे हात लागलेले असतात, त्यामुळे अनेक दोष या नाण्यामध्ये उतरलेले असतात. त्यामुळे शक्य झालं तर थोडंसं गंगाजलनी या नाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा, बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरामध्ये खूप आर्थिक अडचणी असतात, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या हातून होणारे अनावश्यक खर्च असतील किंवा इच्छा नसतानाही गरजेपोटी तुम्हाला ते खर्च करावे लागतात, किंवा मग तुमच्या घरामध्ये जो पैसा येतो त्याच्यापेक्षा तुमचे खर्च जास्त आहेत, त्यामुळे घरामध्ये सतत पैशाची चणचण राहते आणि मग तुम्हाला महिना अखेरीस घरामध्ये पैसा नसल्याने नाईलाजाने इतरांकडून पैसे घ्यावे लागतात. मग ते कर्जाच्या स्वरूपात असतील किंवा उधार उसनवारीवर असतील. पण असे कोणतेही आलेले पैसे जे आहेत यामुळे देवी लक्ष्मी ही नाराज होते, कारण हा जो पैसा आहे तो आपला नसतो. त्यामुळे आपल्या घराचा खर्च भागवून थोडाफार पैसा जर शिल्लक राहिला तर तोच पैसा पैशाला खेचत असतो. म्हणूनच काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय आपल्याला नशिबाची साथ मिळवून देत असतात. आणि नवरात्र ही तर अतिशय शुभ मानली जाते, कारण या नऊ दिवसांमध्ये देवीचं तत्व हे जागृत असतं, त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा उपासनेचा आपल्याला लाभ होतो. देवी आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करते. बघा, देवीचे नऊ रूपं आहेत, त्यातलंच एक रूप म्हणजे महालक्ष्मीचं देखील आहे. महालक्ष्मीची आपण आराधना करतो कारण आपल्या प्रत्येकालाच पैसा हवा आहे. पैसा आपल्या मूलभूत गरजा भागवण्यापासून घरामध्ये सुख समाधान आणण्यापर्यंत सगळं काम करत असतो. म्हणूनच पैसा हा प्रत्येकाला हवा असतो. हा पैसा घरामध्ये टिकावा म्हणून अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक रुपयाच्या नाण्याचा हा उपाय करायचा आहे. तर एक रुपयाचं नाणं जे आपण घेतलेलं आहे, आता त्याला काय करायचं तर त्याला एका ताम्हणामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. सांगितल्याप्रमाणे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यावरती तुम्ही पाण्याने, दुधाने, परत पाण्याने असा अभिषेक करू शकता. त्यानंतर ते नाणं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे, किंवा तुम्ही जर घटस्थापना करत नसाल तर देवघरासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक ताम्हण किंवा छोटीशी प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला कुंकवाने सर्वप्रथम स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचे. बघा, स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि त्यावरती आपण हे एक रुपयाचं नाणं म्हणजेच लक्ष्मी ठेवणार आहोत. त्यामुळे केलेल्या उपायाचा आपल्याला निश्चितपणे लाभ होईल. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने जे ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस नक्कीच त्याचा लाभ आपल्याला होत असतो. आता हे एक रुपयाचं नाणं ठेवल्यानंतर ना आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू आपल्या पाचही बोटांमध्ये घ्यायचं आणि ते कुंकू जे आहे ते आपल्याला एक रुपयाच्या नाण्यावरती सोडायचं. ज्याप्रमाणे आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो अगदी त्याच प्रकारे ह्या नाण्यावरती आपल्याला कुंकवाचं अर्चन करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र जो आहे तो देवीला अत्यंत प्रिय आहे. तो देवीचा प्रिय आणि अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. ओम एम ह्रीं क्लीं चामुंडाय विच हा मंत्र नवार्णव मंत्र आहे. याचं तुम्ही पठण किंवा श्रवण करायचं आहे. श्रवण करून झाल्यानंतर ना तुम्ही ते एक रुपयाचं नाणं उद्या दुसऱ्या माळीला दिवसभर तिथेच ठेवायचं, म्हणजे घटासमोर किंवा देवघरासमोर राहू द्यायचं आहे. त्यानंतर ह्या एक रुपयाच्या नाण्याचं काय करायचं, तर पहा, हे एक रुपयाचं नाणं सिद्ध झालेलं असतं, कारण यावरती आपण सेवा केलेली आहे, तीही शुभ मुहूर्तावरती. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा शुभ असतो. सांगितल्याप्रमाणे दैवी तत्व हे जागृत असल्याने ती सगळी सकारात्मक ऊर्जा, ती दैवी शक्ती जी आहे ती एक रुपयाच्या नाण्यामध्ये सामावली जाते. जेवढे आपण मंत्रोच्चार करतो त्यामुळे हे नाणं जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा आपल्याला नक्कीच लाभ होतो. तर हे जे एक रुपयाचं नाणं आहे दिवसभर आपण दुसऱ्या माळेला ठेवल्यानंतर न दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या माळेला आपण सकाळी लवकर उठलो की आंघोळ वगैरे झाली की आपण देवपूजा करतो, तर त्याच्या आधी आपल्याला हे एक रुपयाचं नाणं तिथून उचलायचं आहे. त्यावरती असलेलं कुंकू एका डब्बीमध्ये तुम्ही भरून ठेवायचं आहे आणि हे जे एक रुपयाचं नाणं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही तुमचा पैसा, सोनं, नाणं ठेवता त्या तिजोरीमध्ये हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं. हे एक रुपयाचं नाणं कधीही खर्चायचं नाही. पुढच्या नवरात्रीला परत हेच एक रुपयाचं नाणं काढून यावरती असाच उपाय तुम्ही करू शकता. प्रत्येक वेळी नवीन नाणं वापरण्याची गरज नाही, कारण जितकं जास्त आपण त्या नाण्याला अभिमंत्रित करतो तेवढी त्यामध्ये असलेली शक्ती जी आहे ती वाढत जाते. म्हणूनच आपण श्रीयंत्रावरती वारंवार कुंकुमार्चन करतो, कारण नुसत्या देवी देवतांच्या मूर्ती किंवा यंत्र देव्हाऱ्यात ठेवून उपयोग नसतो, त्यावरती वेळोवेळी सेवा होणं महत्त्वाचं आहे. अगदी त्याच प्रकारे ह्या एक रुपयाच्या नाण्याला आपण अभिमंत्रित केल्यानंतर ते नाणं आपण परत पुढच्या वर्षी या सेवेसाठी वापरू शकतो. आता आता जर तुम्हाला दुसऱ्या माळेला म्हणजेच उद्या हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही हा उपाय नवरात्रीतील कोणत्याही दिवशी करू शकता. जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या आहेत आणि त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीचा नक्कीच करू शकता. यामुळे घरातलं दारिद्र्य, गरिबी दूर होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने देवीकडे मनोभावे प्रार्थना करा आणि उपाय तुम्ही नक्कीच करा. याचा अर्थ तुम्हाला कष्ट करायचे नाहीत असा नाही, कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागेल, कारण नवरात्रीचे सगळे दिवस जे आहेत ते अतिशय शुभ असतात. आणि तर चला याबरोबरच अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.